तरुण मित्रांना, वडीलधाऱ्या माणसांना आणि इथे सर्व माझ्या बसलेल्या बहीण भावांना नमस्कार करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ माता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले आणि निघाले छातीने, निघाले छातीने Maharashtra हलवून गेले, निघाले छातीने Maharashtra हलवून गेले, मुठभर हिंदुस्थानाला घेऊन हजारांना लढून गेले. असे एकच राजे होऊन गेले, त्यांनाही देवाने स्वर्गात मुजरा केला, ते म्हणजे नाव रूप आले छत्रपती शिवाजी महाराज. या दोन महात्म्यांना मी कोटी कोटी विनम्र वादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. प्रथमतः आज व्यासपीठावरील सर्व मान्यवर, जे माझ्यापेक्षा वयाने, कर्तृत्वाने ज्येष्ठ सन्मान्य, त्यांचं मनापूर्वक आभार मानतो. समीर सर असतील, जयेश सर असतील आणि विशेष म्हणजे संजय सर असतील, तुमचं सर्वांचं मनापासून मनपूर्वक आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला माझा योग आला ते म्हणजे हनुमंत बिरादार सर आणि गणेश सांगले सर. खऱ्या अर्थाने मनपूर्वक मनपूर्वक खरंच आभार मानतो. कारण मी मित्रांनो लई मोठा माणूस नाही, जरी मला म्हणत असतील छोटा पुढारी छोटा पुढारी, पण हा पुढारी ना पक्षाचा आहे ना कुणाचा आहे, हा पुढारी आहे तुमचा, जनतेचा पुढारी आहे आणि जनतेसाठी काम करतो. त्यामुळं मी लई मोठा माणूस नाही, पण तुम्ही मला तुमच्या आशीर्वादाने कायमस्वरूपी सदैव माझ्या पाठीशी उभा राहत असतात आणि त्याचमुळं मी सुद्धा त्याच्या ग्रामीण भागातूनच आलेलो आहे. आणि आज जे ॲचिव्हर्स ॲबकस अकॅडमी आणि आपण जे स्पर्धेच्या युगात चालू आहे ॲबकस, सर खऱ्या अर्थाने मला गणेश सरांना सांगायचंय, जेव्हा तुमचा फोन आला ॲबकस स्पर्धेला यायचंय, ॲबकस स्पर्धेला यायचंय, सर सिरियसली सांगतो, ॲबकस मला काही माहित नव्हतं. ॲबकस काय आहे, काय नाही काय माहित नव्हतं. पण जेव्हा मी सर्च केलं, जेव्हा मुलं आलो, मुलांच्या परीक्षा बघितल्या, मी दोनदा रिबीन कापली. मी प्रत्येक कार्यक्रमात एकदाच रिबीन कापत असतो. आज तुमच्या आशीर्वादाने दोनदा ओपनिंग करण्याचं काम माझ्याकडे आलं. आता मी बघितलं ॲबकस स्पर्धा जेव्हा गणिताचे पेपर सोडवत होते ना, चिटिंग करता येते ना सर, काही विषय नाही, पोरं शांततेत इकडं तिकडं नाही आणि 10 मिनिटात 100 प्रश्न या विद्यार्थ्यांनी सोडवले. 100 का 1000 सर, 100 प्रश्न. सॅल्यूट आहे सॅल्यूट. एवढं सोपं नाही. आमच्या काळात एक एक प्रश्न सुटत नव्हता, एक एक म्हणजे कसे. मला एक सांगायचं आहे, ग्रामीण भागात अजून ॲबकस हे जाणं गरजेचं आहे. आज 3000 आहे, भविष्यात याचे 3 लाख होतील, कारण हे 3000चे 3 लाख होतील. कारण गणित विषय एवढा सोपा आणि सगळ्या विषयांकडे पाठ फिरत नाही, पण गणिताकडे पाठ फिरते. पण ॲबकस ॲचिव्हर्स अकॅडमी जे आहे ते गणितात तज्ञ करते. जसं समीर सरांनी सांगितलं, जयेश सर मागा बोलले, इथं भाई ओरिजिनल डॉक्टर, ओरिजिनल वकील, जे जे शिक्षण मिळतं ना ते ओरिजिनल. पुढच्या पिढीला जे डॉक्टरांनी जाणार आहेत ना, लटक लटक के बॅटरी पास नाही, तर इथून खऱ्या अर्थाने एक देशासाठी अनमोल रत्न घडणार आहे. आज जर ॲबकस अकॅडमी जर आमच्या भागाकडे असते तर 100% मी लई सांगत नाही, पण 75% तरी पोरं आमची नोकरीला असते. 75, आज 75% पोरं गावाकडे कुत्रे मारत हिंडतायत आणि 25% पुढे जात आहेत. का? पालकांना मला एक सांगायचे, येणाऱ्या काळात स्पर्धेच्या युगात शिक्षण पद्धतीत सुधारणा झाली पाहिजे. शिक्षण पद्धतीत ते जर राहिलं तरी पिढी बदलते. आधुनिक पद्धती पहिल्यासारखं मास्तरची छडी हातावर नाही भेटत, शब्दाने मारे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर असं वाक्य आहे, मित्रांनो तुम्ही लहान आहेत, काही जरी नाही जपता आलं तरी एक वाक्य जपा आणि पुढे जीवनात चला, तुम्हाला काही तुला कमी पडणार नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे बाबांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पाचन करता येत नाही, पण जो पाचन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ते दूध हे फक्त अचिव्हर्स ॲबकस अकॅडमी तुम्हाला दूध पाजण्याचं काम करते आणि ते तुम्ही दूध प्या तर तुम्ही उद्या असं बॉडीने गुरगुरायचं नाही तर विचाराने गुरगुरता, हे ध्यानात ठेवा. आज मी विक्रमगडला आलो, पण सर या विक्रमगडचा भविष्यात मला आता माझं स्वप्न डोळ्यासमोर दिसतंय, हे विक्रमगड राहणार नाही तर इथं काहीतरी विक्रम 100% होणार. आणि हे गणेश सर, बिरादार सर आणि हे विक्रमगड करून काढणार. कारण आज ॲबकस अकॅडमीच्या ज्या मुलांच्या स्पर्धा चालू होत्या, एवढं मन भरून भारी वाटलं ना, विषयच नाही बाई, एवढी पोरं. आणि आज सर आपल्या अकॅडमीत साधी साधी आपल्या गावातली पोरं येत नाही. आपल्या अकॅडमी जर कोणाच्या असेल, नाराज होऊ नका, मी स्पष्ट बोलतो, आपली जर अकॅडमी असली तर साधी साधी पोरं आपल्या गावातली येत नाही, पण तुमच्याकडे अख्ख्या Maharashtra तून पोरं येतात, लातूर, बदलापूर, अख्ख्या Maharashtra तून, म्हणजे लाजवाब. आणि विषय म्हणजे एक नंबर. खरं तर मनापासून धन्यवाद. अख्खा Maharashtra तुम्ही एकत्र केल्यामुळं मी म्हणले विक्रमगडचा विक्रम होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या अँकरिंग दादा मला बोलत होते, मला तुम्ही शेतकरी पुत्र आहात, शेतकरी पुत्र सुद्धा करा, तर मी तुम्हाला एक सांगतो दादा, मी आल्या आल्या एक सगळ्यांना विचारलं, इथं शेती कशाची केली जाते? तर त्यांनी मला उत्तर दिलं, भाताची शेती केली जाते. आणि आज मी तुमच्या शेताची परीक्षा केली, म्हणजे भात शिजलाय का यांनी जर शूटिंग होत राहील, भले शूटिंग होत राहील, काम चालू राहते, पण ह्या लहान मुलांना वेळ द्यायचा आहे. कारण आम्हाला घडवायला कोणी नव्हतं. आमचे आई वडील, आमचे गुरु, त्यांच्या आशीर्वादाने घडलो. पण तुम्हाला घडवायला हे बिरादार सर आहेत, गणेश सर आहेत, ही अख्खी टीम आहे आणि सगळे प्रत्येक क्षेत्रात प्राध्यापक आहेत, प्रत्येक क्षेत्रात नामवंत गुणवंत सर आहेत. त्यामुळं यांचा आशीर्वाद राहू द्या. कसं आहे, आज एक सांगतो तुम्हाला, संगत संगत खूप चांगली पाहिजे बरं का. आमच्या ग्रामीण भागात एक म्हणे, एक बार पंगत चुकली तरी चालेल, पण संगत नाही चुकली पाहिजे. कारण संगतीचा खूप वाईट परिणाम होतो. तुम्हाला चालता चालता एक उदाहरण देतो, पुढे जातो. कसं आहे मित्रांनो, आता इकडं काय विकतं, फळ काय तिकडं फळ काय पालघरला तुमच्याकडं? आंबे. पण आंब्याचं उदाहरण देतो. एक आंबे विकणारा असतो, लहान पोरांना उत्तर द्यायचं बरं का, आणि एक उंदराचं औषध विकणारा असतो. आता एक काय म्हणायचा, आंबे विकणाऱ्याने कुठं बसलं पाहिजे? जिला आंबे विकताय तिथं बसलं पाहिजे का नाही? मग याने काय केलं, याची संगत, आता तुमची संगत एक नंबर आहे, लहान पोरं आहे, तुम्हाला त्या काही संगतीचा परिणाम होणार नाही, पण एक जण किंवा संगत कधी बिघडली नाही पाहिजे. या आंब्यावाल्याने उंदराच्या औषधावाल्यापाशी बसायची काही गरज आहे का? अजिबात नाही ना. यांनी कुठं बसलं पाहिजे? आंब्यावाल्या शेजारी बसलं पाहिजे. ही बसलं उंदराचं औषध विकत होतं तिथं त्या दलिंदरपाशी, आणि म्हणायचं गोड आहे, गोड आहे, गोड आहे. हे हळूच म्हणायचं खाल्लं की मरतंय. ही म्हणायचं गोड आहे, गोड आहे, गोड आहे. ही म्हणते हळूच म्हणायचं खाल्लं की मरतंय. मग मला तुम्ही सांगा, याचा आमचे दिवसभर तरी विकते का? जर हे म्हणायचं गोड आहे, गोड आहे, गोड आहे, हे हळूच म्हणायचं खाल्लं की मरतंय. या तुम्ही फक्त त्याचे आंबेच काय विकणार बाबा. म्हणून त्यांनी मला फोन केला, काय करावं घनश्यामजी? मी म्हणलं बावया तू आधी कुठं बसलाय, काय झालंय ते सगळं सांग. म्हणला आंबे विकायला बसलोय, उंदरावाल्याच्या औषधाच्या तरी बसलोय आंबा विकायला. त्याला म्हणलं पहिली तुझी संगत सोड आणि आंब्यावाल्याच्या नाही, तुला तीच संगत नाही जमणार, कमीत कमी मिठाईवाल्याच्या शेजारी तरी जाऊन बस. तिथं जा, तिथं गेला 5 मिनिटं त्याचे आंबे कपले ना. मग त्यामुळं संगतीचा परिणाम लय वाईट असतो. संगत बिघडायची का ठेवायची हे आपल्या हातात आहे. दुसरी गोष्ट, माणसं म्हणतात शिक्षण शिक्षण, हे शिक्षण एवढी सोपं गोष्ट नाही. पाणी तेच आहे, पाणी तेच आहे, वावर तेच आहे, पाणी तेच आहे, वावर तेच आहे, पण लई टेन्शन घ्यायचं नाही. मग मला सांगा, कारलं कडू काय, ऊस गोड काय, आंबे गोड काय? कारण त्याचा गुणधर्म. मग इथं मला माहित नाही तुम्हाला फी काय आहे, तुम्ही शिकताय कसं, ह्याची मला घेणं देणं नाही. पण इथं शिक्षणात मात्र क्वालिटी शिक्षण आणि गणित विषय कसा सोपा होतो हे गणेश सांगळे सरांनी तुम्हाला समजून सांगतात. आणि येणाऱ्या काळात तुम्ही भविष्याचं, देशाचं भविष्य असणार आहात. त्यामुळं ही जी आज ॲटवर्स अकॅडमी आहे, स्पर्धा आहे. आणि दुसरं म्हणजे जाता जाता एक सांगतो माझ्या पालकांनो, तुम्ही ग्रामीण भागातल्या आपल्या मुलाला यश येईल अपयश येईल एवढं काही नाही, लई टेन्शन घ्यायचं नाही. दुसऱ्याचा शेजारचा मुलगा पास झाला म्हणून आपण खचून जाऊ नका, त्याच्यासाठी अभिनंदन करा. पण मुलांना आज 100% शिक्षण दिलं पाहिजे. आपण शेतकरी आहोत, आपण आपल्या मुलांवरती, आणि जर गणेश सांबरे सर असतील, पुन्हा हनुमंत सर असतील, तर मी आज घनश्याम दरवळे आजपर्यंत शिक्षण क्षेत्रात कधी शब्द दिला नाही, कधी शब्द दिला नाही. पण आज खऱ्या अर्थाने तुमची स्पर्धा बघून शब्द देतोय. माझ्या पालकांनो, माझ्या मायबापांनो, फुग्याने आशीर्वाद दिला, तुम्हाला एक शब्द देतोय. माझ्या शब्द इथं विद्यार्थी घडा, इथं विद्यार्थ्यांचं सोनं झाल्याशिवाय, त्यांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय इथले शिक्षक मागं घेणार नाही. विद्यार्थी घडवायचा कसा हे त्यांच्या हातात आहे.